ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आपल्यासोबत आहेत. निकेश, आधी त्यांच्याकडे जाऊयात. शंभूराजजी, महिन्याभरातली दुसरी घटना आहे मोठी, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आग लागते. वारंवार जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा चौकशीचं आश्वासन दिलं जातं, मात्र प्रत्यक्षात काहीच होताना दिसत नाहीये.
नाही, ही आज जी घटना घडली डोंबिवलीमधल्या कंपनीला, केमिकल कंपनीला आग लागण्याची, आपण त्याच्यामध्ये लगेचच ती म्हणजे जवळपास एक 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण प्रयत्न करून ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणखीन एक 10 ते 15 मिनिटात पूर्ण आग आटोक्यात येईल. माझं तिथल्या स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर, महापालिका प्रशासनाबरोबर सतत माझा संपर्क सुरू आहे.
हम्म. नाही नाही, आता शंभूराजजी आपण थोडं करेक्ट करूया. आता आपण अगदी काही सेकंदांपूर्वी तिथल्या अधिकाऱ्यांशी बोललो, ते म्हणाले अजून 1-2 तास तरी लागतील ही आग आटोक्यात आणायला.
मी बघा जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बोललो एक 10 मिनिटापूर्वी.
बर बर बर.
आता जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितलं एकूण 9 फायर इंजिन्स म्हणजे फायर फायटरचे 9 बंब त्या ठिकाणी आता काम करतायत ते, आणि मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे ती पसरणार नाही हे तर आपण केलंय, पसरायचं पूर्ण थांबली ती आग, पसरत नाहीये पुढं, तिथं आपण पूर्ण यंत्रणा उभी केली.
हम्म हम्म
आणि मला जिल्हाधिकाऱ्यांनी जे सांगितलं की ठीक आहे, अर्ध्या एक तासाच्या आत आपण पूर्ण आग आटोक्यात, पूर्ण म्हणजे ती पसरणार नाही एवढी, आता धगधग थोडीशी राहणार ती पण आपण पूर्ण आटोक्यात आणू.
हम्म
मला एवढं सांगायचे प्रकार म्हणजे हे बघा, अशी अपघात घडणं हे दुर्दैवीच आहे.
हम्म.
सगळ्यात महत्वाचं काय आहे, मागं जेव्हा पहिल्यांदा एक महिन्याभरापूर्वी Kalyan ला डोंबिवलीमध्ये असाच प्रकार घडला तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः एक बैठक घेतली होती आणि अशा ज्या कंपन्या आहेत त्यांना आपण स्थलांतर करण्याच्या अनुषंगानं त्यांचा प्रस्ताव द्यायला सांगितलेला होता त्या कंपन्यांना, आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या सुविधा आहेत MIDC कडनं असेल किंवा सरकारकडनं असेल त्या प्राधान्यानं आम्ही देऊ.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आपण या पद्धतीची प्रक्रिया पण सुरू केलेली आहे, त्यामुळं सरकार याच्या बाबतीत गंभीर आहे.
हम्म. नाही नाही, सरकार गंभीर आहे असं तुम्ही शंभूराजजी म्हणताय हे बरोबर आहे, पण मग प्रश्न असा पडतो की 17 माणसांचा जीव गेला काही दिवसांपूर्वी झालेल्या या आगीमध्ये आणि आता पुन्हा एकदा त्याच ठिकाणी आग लागते.
कारण ही अशी पुन्हा हे बघा, एकाएकी तर आपण शटडाऊन करू शकत नाही. उद्या शटडाऊन केलं समजा आणि तिथल्या कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे, तरी सुद्धा आपण त्याच्यानंतर फायर एक्सटिंग्विशरची यंत्रणा अधिक प्रभावी करण्याच्या सूचना अशा सगळे MIDC
हम्म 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 हम्म
असणाऱ्या दिलेल्या आहेत. आणि आपण फायर ब्रिगेड असतील किंवा इतर सगळ्या यंत्रणा 24/7 अलर्ट मोडवर ठेवलेल्या आहेत.
हम्म हम्म
असं नाही, हे बघा आता एक महिन्यापूर्वी झालं, सरकारनं काहीच केलं नाही असं नाही ना.
हम्म
माननीय CM साहेबांनी स्वतः बैठक घेतली, माननीय उद्योग मंत्री सतत या संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत.
हम्म. नाही नाही, प्रश्न प्रश्न हाच आहे शंभूराजजी की जेव्हा ही घटना झाली मागच्या वेळेकी सुद्धा तेव्हा सगळे दिसले आम्हाला तिकडे, सगळे तत्परतेने जाताना दिसले, मात्र पुन्हा एकदा जर अशा पद्धतीचा आगीचा भडका दिसत असेल काही दिवसातच तर प्रश्न उपस्थित होणार, लोक विचारणार उद्या याच्यावरती.
आपण हो अगदी, हे बघा लोकांनी विचारणं हे निश्चितच आहे, कारण शेवटी सरकारला जाब लोक विचारणार.
हम्म
पण आपण काहीच केलं नाही असं नाही. गेल्या महिन्याभरापासून या बाबतीत सतत मी सुद्धा तिथला पालकमंत्री आहे. आता मध्यंतरी मला बैठक घ्यायची होती, पण मला सांगितलं आचारसंहितेत तुम्हाला बैठक घेता येणार नाही. त्यामुळे माननीय उद्योग मंत्र्यांनी आम्ही दोघांनी ठरवलं की आचारसंहिता संपल्यानंतर बैठक घेऊ. लोकसभेची आचारसंहिता संपली, आता आम्ही विचारलं तर आम्हाला सांगितलं आता पदवीधरची आचारसंहिता सुरू आहे. त्यामुळं बैठका घेऊन काही आदेश देणं सुद्धा ह्या तांत्रिक अडचणीमुळे शक्य नसलं तरी उद्योगमंत्री आणि मी स्वतः आम्ही सतत याच्यासाठी टॉप प्रायोरिटीवरती ज्या उपाययोजना करायच्यात ना, या उपाययोजना करण्यासाठी आम्ही सतत अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत आणि आपण निश्चितपणे वारंवार हे प्रकार घडणार नाहीत याची पूर्ण दक्षता घेऊ.
बरं, धन्यवाद शंभूराजजी या प्रतिक्रियेसाठी.
नमस्कार.